सन 2024-25च्या वार्षिक पुरवणी मागणीवरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, पान क्रमांक 70, बाब क्रमांक 104. अध्यक्ष महोदय, माझ्या मावळ मतदारसंघामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत होत असलेल्या राज्यमार्ग, जिल्हा मार्ग असेल किंवा प्रमुख मार्ग असतील, या रस्त्यांचं पुनर्बांधणीचं काम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आणि या रस्त्यांची कामं होत असताना मागील 5 वर्षापूर्वी आदरणीय राज्याचे तत्कालीन अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांनी आणि महायुतीच्या सरकारने देखील शेकडो कोटी रुपयाचा निधी हा रस्त्यांच्या बांधकाम कामाकरता उपलब्ध करून दिला आणि प्रत्यक्षात कामाची सुरुवात झाली. काही कामं पूर्णत्वास गेली, काही कामं पावसाळा आला, पावसाळ्यामध्ये कामं स्थगित करून ती पुन्हा सुरू झाली. परंतु ही कामं होत असताना अध्यक्ष महोदय, या कामांच्या क्वालिटीवरती कुणाचाही अंकुश राहत नाही. जी कामं आपण टेंडरमध्ये काही अटी शर्ती घालून देतो की एखादं काम पूर्ण झालं तर पुढचे 3 वर्ष त्या कॉन्ट्रॅक्टरनं मेंटेनन्स सहित कुठल्याही प्रकारचं तिथं जर दुरुस्ती करण्याचं काम आलं तर ते त्याच बजेटमध्ये किंवा त्याच खर्चामध्ये त्याची तरतूद केलेली असते, तीच आड घालून त्याला आपण काम देतो. परंतु अध्यक्ष महोदय, एखादं रस्त्याचं काम चांगलं करणारे देखील कॉन्ट्रॅक्टर आपण पाहतो, परंतु जवळपास 60-70% अशी रस्त्यांची परिस्थिती आहे प्रत्येक मतदारसंघातली, त्यात विशेष करून माझ्या देखील, की एखादा रस्ता बांधला, पूर्ण झाला की तो पावसाळा आला की वर्षा दीड वर्षाच्या आतमध्ये त्या रस्त्याची फुटतूट होणार, खड्डे पडणार, काही रस्ते पूर्ण झाले म्हणून त्याचं सर्टिफिकेट घेतलं जाणार, परंतु साईड पट्ट्या देखील भरल्या जात नाही. आणि अशा वेळेला जर आपण कॉन्ट्रॅक्टरवरती कुठला अंकुश नसेल आणि आपण त्याच्याकडे कुठली माहिती मागवली किंवा कारणं मागवली तर त्यात अनेक जण ते कागदी घोडे रंगवण्याचं काम करून फक्त वेळ मारून येण्याचं काम करतात. मला अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सरकारला देखील विनंती करायची आहे की आपण शेकडो कोटी रुपयाचा ज्या वेळेला निधी एखाद्या कामावरती खर्च करतो त्यावेळेला त्या कामाची देखील क्वालिटी असली पाहिजे. एखादं काम पूर्ण होताना कुणाची जीवितहानी होता कामा नये, कुठला अपघात होता कामा नये, याची देखील खबरदारी घेतली पाहिजे. आम्ही विधिमंडळामध्ये येतो, मागणी करतो, मागणीला मान्यता मिळते, निधी मिळतो, परंतु प्रत्यक्षात काम ज्या वेळेला सुरू होतं त्यावेळेला आमचा कुठलाही अधिकार राहत नाही. कोण ठेकेदार आहे, कशा पद्धतीने त्याला काम दिलेलं आहे ही देखील आम्हाला कल्पना राहत नाही. आणि आमचा कुठेही अधिकार नसल्यामुळं ठेकेदार आणि अधिकारी यांच्या संगनमताने जे काही काम होतं ते निकृष्ट दर्जाचं होतं, हेच मला या माध्यमातून सांगायचं आहे. अध्यक्ष महोदय, आज माझ्या मतदारसंघामध्ये प्रशासकीय इमारती उभ्या राहतात, चांगल्या दर्जेदार राहायला पाहिजे. ब्रिटिशकालीन असलेल्या महसूल इमारती मागच्या 5 वर्षापूर्वी आपण त्या नव्यानं बांधायला सुरू केली, परंतु या इमारती काही कालावधीमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे. या इमारतींना काही कालावधी आपण घालून टेंडर केलं, परंतु कालावधी संपून देखील अधिकारी मंडळींनी पुन्हा वेळ वाढून द्यायचं काम केलं. कशासाठी वेळ वाढून दिली जाते, कशासाठी आपण त्यांना पाठीशी घालतो, हा देखील आपणाला प्रश्न पडलेला आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून जो काही निधी आम्हाला देऊ करता याच्यातून आपल्याला वेळेत काम झालं पाहिजे, चांगल्या क्वालिटीचं काम झालं पाहिजे, अशी माझी प्रामुख्याने मागणी आहे. एखादं काम कमी जास्त होईल, परंतु ते काम चिरकाल टिकलं पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे.